नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार सर, माझं नाव सिद्धार्थ तुकाराम शिंदे. मूळ माझं गाव बेल्हा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. इथून मी गावावरून भेळ आणतोय आणि खूप चविष्ट भेळ आहे अशी, चांगला प्रतिसाद आहे.
हे अ, बेल्हा म्हणजे कुठे आळ्याच्या जवळ आहे ते?
आळे फाट्याच्या खाली दहा किलो पंधरा किलोमीटर.
आळ्यापाटे. अच्छा.
हो.
आणि अ, तुम्ही अ, काय काय माहि- माहिती सांगा थोडी तुमच्या याची.
आता माझ्याकडे शेवबुंदी, भेळ, पापडी आणि मुरमुरे असे सर्व मुख्य प्रकारात मिळते.
म्हणजे जी रिअल भेळ आपली जे गावाला मिळते गावात, ती रिअल भेळ तुम्ही घेऊन आलात, गावावरून घेऊन आलात.
हो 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 रिअल गावावरून घेऊन आलो. हो हो
खूप चांगलं, छान आहे. म्हणजे जे अ, जुन्नर आंबेगाव तालुक्यातली जी लोकं राहणारी आहेत ऐरोलीत, तर त्यांना हे अ, गावच्या भेळची आठवण आली तर ते इकडे येऊन ती भेळ खाऊ शकतात.
हो हो, नक्की, जरूर.
तुम्हाला मी आता हे लोकेशन सांगतो. हे अ, ड- डीमार्ट डीमार्टच्या एकदम जवळ आहे. हे स- तुम्हाला दाखवतो. हे समोर आता हे बघा, हे समोर दिसतं हे डीमार्ट.
डीमार्टच्या अलीकडे.
डीमार्टच्या बाजूला जी खाऊ गल्ली आहे तिकडनं डीमार्ट करून तुम्ही चालत आलात तर हे इथे तुम्हाला हे भेळ दिसेल. आणि हे अ, ह्या साईडला हे सेक्टर आठचं मार्केट आहे, व्हेजिटेबल मार्केट, त्याच्याजवळ.
Trouble, trouble, trouble.